हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 5 ऑगस्ट पासून पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या 3 सप्टेंबरला हा जो महिना आहे तर तो संपणार आहे. श्रावण हा महिना अत्यंत शुभ, महत्वाचा आणि पवित्र महिना मानला जातो. तर हा श्रावण महिना संपण्याच्या आधी तुम्हाला जर हे एक फूल कुठं दिसलं तर ते अजिबात सोडू नका. तुम्हाला ते फूल तुमच्या घरी घेऊन जायचं आहे. जर तुम्हाला श्रावण मास संपण्याच्या आधी हे एक फूल मिळालं तर तुम्ही करोडपती होण्याची इच्छा ही 100% पूर्ण होईल. त्याचबरोबर तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चोहो बाजूने घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल आणि आपल्या हातामध्ये धनसंपत्ती, पैसा हा यायला सुरुवात होईल. तर अशा या एका फुलाचा उपाय आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे आणि हे फुल कोणतं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. तुम्ही हा उपाय कोणत्याही दिवशी करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय सोमवारच्या दिवशी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण श्रावण महिन्यातील सोमवारला विशेष महत्त्व असतं आणि या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं. जर आपण या दिवशी काही प्रभावी उपाय केले तर महादेवांच्या कृपेने आपल्याला प्रत्येक उपायाला हे शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोमवारी हा उपाय करू शकता. पण जर तुम्हाला सोमवारी हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, नेहमी पैशांच्या संदर्भात काही ना काहीतरी चणचण भासत असेल किंवा आपण जे काही कष्ट मेहनत करतो त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होत नसेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने हा पैसा घरातनं बाहेर जात असेल, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपण श्रावण महिन्यामध्ये हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची चणचण भासणार नाही. तर आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुद्धा आपली मजबूत होते, स्ट्रॉंग होते आणि यासोबतच आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे सुद्धा मोकळे होतात.
त्यामुळे घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते आणि करोडपती होण्याची इच्छाही पूर्ण होते आणि त्यामुळे आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होतात. त्याचबरोबर जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, घराचं असेल, गाडीचं असेल किंवा इतर कोणतंही कर्ज असेल तर त्या कर्जातनं मुक्त होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि म्हणूनच आपल्याला हा श्रावण महिना संपण्याच्या आधी तुम्हाला जिथे कुठे गोकर्णीचं फूल दिसलं तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. वास्तुशास्त्रामध्ये त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितले जातात आणि घरामध्ये गोकर्णीचं झाड लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि या गोकर्णीमुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते, नेहमी प्रसन्न राहते आणि त्यामुळे कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते. धर्मग्रंथानुसार या गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मी संबंधित आहे आणि त्यामुळे गोकर्णी घरामध्ये लागणं हे आर्थिक समृद्धीचं प्रतीक आहे. आपल्या घरामध्ये पैसा हा वाढत जातो आणि शुभ परिणाम जे आहेत तर त्या या प्रभावामुळे आपल्याला दिसून येतात. घरामध्ये सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान महादेवांच्या सोबतच भगवान विष्णूंची कृपा मिळते आणि माता लक्ष्मी गोकर्णी सोबतच राहते, त्यामुळे जीवन हे आनंदी राहते. गोकर्णीचं हे एक फूल माता लक्ष्मी, भगवान कुबेरांना सुद्धा प्रसन्न करतं आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची आर्थिक स्थिती ही मजबूत व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच जर श्रावण महिन्यामध्ये जिथे कुठे तुम्हाला या निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल मिळालं तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता या फुलामध्ये बरेच प्रकार येतात. पांढऱ्या रंगाचं सुद्धा फुल असतं, गुलाबी रंगाचं फुल असतं, लाल रंगाचं सुद्धा फुल असतं आणि निळ्या रंगाचं सुद्धा फुल असतं. पण आपल्याला हा उपाय करण्यासाठी निळ्या रंगाच्या गोकर्णीचा फुल लागणार आहे. तर ते फूल तुम्हाला सोमवारच्या दिवशी किंवा इतर दिवशी तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, स्वच्छ पाणी भरायचं आहे, त्यामध्ये 21 काळे तीळ तुम्हाला टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि यानंतर हे गोकर्णीचं फूल आणि हे पाणी आणि अगरबत्ती घेऊन तुम्हाला भगवान महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. उपाय हा तुम्हाला घरामध्ये करता येणार नाही, आपल्याला हा उपाय मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. कारण घरापेक्षा मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात असतात आणि या प्रसन्न वातावरणामध्येच आपण जर काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. सर्वप्रथम तुम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. जे जल तुम्ही आणलेलं आहे ते जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला निळ्या रंगाचं हे गोकर्णीचं फूल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
फूल अर्पण करताना तुम्हाला थोडंसं पाण्याने त्याला ओलं करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता हे फूल अर्पण केल्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर 108 वेळेला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आता महामृत्युंजय जप हा कोणता आहे तर तुमच्याकडे स्वामींचं नित्यसेवेचं दिंडोरी प्रणित मार्गाचं जे पुस्तक आहे त्यामध्ये मंत्र विभागामध्ये हा महामृत्युंजय मंत्र दिलेला आहे. तुम्ही तो तिथे जाऊन म्हणू शकता किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केला तरी सुद्धा तो तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर हा मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो तिथे बघून सुद्धा म्हणू शकता. तर हा मंत्र असा आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षयमामृतात्. तर हा महामृत्युंजय मंत्र तुम्हाला 108 वेळेला म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर 108 वेळेला हा जप करणं शक्य नसेल तर तुम्ही 16 वेळेला सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. यानंतर तुम्हाला भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या ज्या काही संबंधित धनाच्या संबंधित किंवा ज्या काही इतर तुमच्या समस्या असतील किंवा तुमच्या काही इच्छा असेल तर ती तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. तुमची जी काही मनोकामना असेल तर ती महादेवांना लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हे फूल तुम्ही अर्पण केलं होतं तर ते फूल तुम्हाला पुन्हा शिवलिंगावरनं उचलून त्यानंतर ते आपल्या घरामध्ये आपल्या ज्या ठिकाणी तुम्ही पैसा दागिने ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला हे जे फूल आहे तर ते ठेवायचं आहे. हे फूल जे आहे तर ते अभिमंत्रित आपण केलेलं आहे आणि यामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची एक शक्ती आहे. आणि हे फूल आपण जर आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवलं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्वतःहून येईल. त्याचबरोबर आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि घरामध्ये ती नेहमी प्रसन्न राहील. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल, पैशाच्या संबंधित सर्व अडचणी या नष्ट होतील. तर पहा, हा एक उपाय या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. शक्य झालं तर सोमवारच्या दिवशीच हा उपाय करा, नाही शक्य झालं तर सोमवार सोडून इतर कोणत्याही दिवशी केला तरी सुद्धा चालेल. यानंतर तुमच्या घरामध्ये जर सतत आजारपण चालू असेल, पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल, सतत हॉस्पिटल मेडिसिन्स चालू असतील, कितीही तुम्हाला हॉस्पिटल केलं तरी सुद्धा त्या व्यक्तीला गुण पडत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी एक निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे, महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला पूजा करायची आहे. गोकर्णीचं फूल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि जो आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या नावाने हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. पण व्यक्ती जो आहे तर तो स्वतः जर हा उपाय करू शकत असेल तर अतिउत्तम, पण जर नाही शक्य तर इतर कोणत्याही व्यक्तीने त्या आजारी व्यक्तीसाठी सुद्धा उपाय केला तरीही चालेल. तर हे फूल तुम्हाला शिवमंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. सोबत जाताना एक तुम्हाला तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे, शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. निळ्या रंगाचं फूल तुम्हाला त्याच्यावरती अर्पण करायचं आहे. फूल अर्पण केल्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा थोडा वेळ जप करायचा आहे. आणि त्या आजारी व्यक्ती असेल तर तिने स्वतःहून आजारपण दूर होण्यासाठी इच्छा व्यक्त करायची आहे, म्हणजे प्रार्थना करायची आहे. किंवा हा उपाय जर एखादी व्यक्ती आजारी व्यक्तीसाठी करत असेल तर त्या व्यक्तीने त्या आजारी व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. आजार लवकरात लवकर बरा व्हावा असं वाटत असेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि ते जे फूल तुम्ही अर्पण केलेलं होतं ते पुन्हा एकदा तुम्हाला उचलून घरी परत घेऊन जायचं आहे. एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये ते तुम्हाला बांधायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा ही तयार होते. घरातील काही आजारपण असेल तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतं, कुटुंबाची भरभरून प्रगती होते. यानंतर पुढचा उपाय हा विवाहाच्या संबंधित करायचा आहे. एखादा मुलगा मुलगी ज्याचा विवाह जुळत नाही, भरपूर प्रयत्न करत आहात पण मनासारखं स्थळ येत नाही, विवाह योग हा जुळून येत नाही, त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीचं कुठलंही महत्वाचं काम पूर्ण होत नाही, सतत त्या कामामध्ये काही ना काही अडचणी येत असतात, तर काम हे पूर्ण होण्यासाठी त्याचबरोबर अशी काहीतरी जी काही संकट येतात आणि त्यामुळे तुमचं काम जे आहे तर ते अपूर्ण राहतं, तर तुम्हाला काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी निळा गोकर्णाचं एक फूल घ्यायचं आहे. त्यानंतर या फुलावर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे जे फूल आहे तर त्या व्यक्तीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्या व्यक्तीवरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे क्लॉकवाईज तुम्हाला 7 वेळेला हे फूल उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये हे फूल विसर्जित करायचं आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची अडलेली सगळी कामं ही पूर्ण होतील, लवकरात लवकर विवाह योग हा तुमचा जुळून येईल. तर अशा पद्धतीने गोकर्णीच्या फुलाचे 3 उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. तीनही उपाय अतिशय प्रभावी आहेत. तर चला, झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.